पंकजाताई, काल तुम्ही सांगितलेलं आहे की अवैध धंदे करणारे लोकांवरती कमर कसू, अवैध धंदे बंद करू आपण. तो तुमच्यापासून तुम्ही सुरुवात करा. अ, आणि तुमची जे छत्रपती संभाजीनगरमध्ये जे रेडिको नावची दारूचा जे तुमचा कारखाना आहे तो ते तुम्ही बंद करून टाका. आणि परलीमध्ये पण जे पत्तेचे क्लब, कला केंद्र असे खूप काय अवैध धंदे आहे, अ, ज्या धंद्यांना तुमच्या पाठबळ आहे तो ते तुम्ही सगळे अगोदर बंद करून टाका. अ, न- त्यानंतर आपल्याला वाटेल की तुम्ही खरंच बोलताय, नाही तर दाखवण्याचे दात वेगळे, बोलण्याचे दात, खाण्याचे दात वेगळे, असं नको व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही तुमच्यापासून सुरुवात करा आणि न, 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 त्या, त्यानंतर आपण लोकांच्यासाठी शंभर टक्के कमर कसू. आणि तुमच्या जे कारखाना आहे, तुमचे कारखान्याला पाणी भेटतोय, पण दारू बनवण्यासाठी तुमच्या कारखान्याला पाणी भेटतोय संभाजीनगरमध्ये, पण शेतकरी लोकांना पाणी भेटत नाही. ते खूप खूप चुकीचं आहे. तर तुम्ही सुरुवात स्वतःपासून करा.